तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? तर तुम्हाला हे शेवगा पाहून समजलेच असेल आणि थंबनेल पाहून पण समजले असेल मी काय बनवत आहे. तर आज आपण बनवत आहोत शेवगाच्या शेंगाचे भजे. तर तुम्हाला माहितीच आहे शेवगाच्या शेंगाचे काय काय फायदे आहेत. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन असतं, मिनरल असतं, ते आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि पचनासाठी चांगला असतो शेवगा. त्यानंतर ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवतं. असे खूप सारे फायदे आहेत. केसांसाठी चांगला असतो, त्वचेसाठी चांगला असतो, सगळ्या रोगांसाठी शेवगा खूप चांगला असतो. तर कोणाकोणाला शेवग्याची भाजी नाही आवडत तर तुम्ही भजे करू शकता. शेवगाच्या शेंगाचे जे पाला असतो त्याची पण भाजी बनवतात, ती पण छान लागते. तर मी आता शिकवते तुम्हाला, सांगते की शेवगाच्या शेंगाचे भजे ते दोन प्रकारे करता येतात. तर मी दाखवते तुम्हाला दोन प्रकारे कसे करायचे ते. तर चला पहिले आता आपण शेंगा कट करून घेऊयात. तर तुम्ही भजी करण्यासाठी अशा जाड जाड शेंगा घेऊन या, बारीक आणू नका, त्याच्यामध्ये गर निघला पाहिजे भरपूर. ज्या शेंगांची आपण भाजी करत नाही अशा जाड शेंगा असतात त्या पण तुम्ही यूज करू शकता, त्याचे पण छान भजी होतात. की ज्या शेंगा कोणी घेत नाही, कमी भावात भेटून जातात त्या आपल्याला, तर त्याचे पण भजी होतात छान.
फक्त त्याला एक दोन शिट्ट्या जास्त घ्याव्या लागतात.
या शेंगा आहेत ना फक्त हे करून पण खूप छान लागतात. त्याला असं कापायचं आणि थोडंसं एक पोहे खायचा जो चमचा असतो ते दोन चमचे तेल टाकायचं, त्याच्यामध्ये या शेंगा टाकायच्या, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि फक्त तसंच त्याला पाच ते सात मिनिट झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. खूप छान लागतात त्या शेंगा, लहान मुलांसाठी पण आणि आपण मोठे पण खाऊ शकतो. जर हे भजी वगैरे करण्याचा कंटाळा आला समजा, पण शेवगाच्या शेंगा आरोग्यासाठी चांगल्या असतात, तर झटपट होणारी प्रोसिजर आहे ती. एक पाच ते दहा मिनिटामध्ये, त्याला काही कट करायची गरज नाही आणि काहीच नाही, फक्त तेल, हळद आणि मीठ. आणि ह्या शेंगा मी छान धुतलेल्या होत्या अगोदर, हे पाहू शकता तुम्ही. मी या शेंगा छान कट करून घेतलेल्या आहेत. आता एक एक
चला तर मी इथे आता एक ग्लास पाणी टाकून घेते कुकरमध्ये आणि मग त्यामध्ये आपण शेंगा टाकूयात आणि छान त्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या. जर निब्बर शेंगा असतील तर त्याला तुम्ही तीन चार शिट्ट्या घेऊ शकता. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ पण ॲड करायचं. मीठ थोडंसं यामध्ये व्यवस्थित टाका, म्हणजे ते छान मुरतं शेंगामध्ये, नंतर टाकण्याची एवढी गरज नाही पडत. तर मी इथे आता अर्धा चमचा मीठ घातलेले आहे. आता मी इथे कुकरचे झाकण लावून घेतलेले आहे आणि आता दोन ते तीन शिट्ट्या इथे घ्यायच्या आपण. जर निब्बर शेंगा असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण जास्त गाळ पण करायचा नाही त्याचा. तर चला मी इथे आता दोन कांदे घेतलेले आहेत, दोन लसूणच्या कांड्या घेतलेल्या आहेत, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ताच्या पानं घेतलेल्या आहेत, then एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे.
इथे मी ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि चिमूटभर सोडा पण घ्यायचा. तर आता इथे मी लसूण, मिरच्या कट करून घेतलेल्या आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
तर चला तर आता आपण काय करू, पीठ करून घेऊ त्याच्यासाठी लागणार. पण मी यामध्ये शेवग्याच्या शेंगाला जे पाणी टाकले आपण तेच पाणी वापरणार आहे. त्यामुळे तुम्ही शेवगा ज्यावेळेस उकडायला टाकताल त्यावेळेस त्या स्वच्छ धुवून घ्या, कारण तेच पाणी आपल्याला यूज करायचं, कारण ते पाणी पौष्टिक आहे, त्याच्यामध्ये त्याचा सगळा अर्क उतरलेला असतो, तेच पाणी यूज करायचं त्याच्यामध्ये आणि त्याचा छान स्वाद पण याच्यामध्ये उतरतो. मी फक्त अगोदर थोडं हे कुकर थंड होईपर्यंत बाकीचं असं करून घेते.
मी इथे एक वाटी घरचं दळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे, तुम्ही विकतचं पण घेऊ शकता. आणि त्याच्यात गाठी राहू नये म्हणून मी त्याला चाळून घेते. त्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेला कांदा घालूया, एक वाटी चिरलेली कोथिंबीर घालूया आणि कढीपत्त्याची पाने मी हाताने बारीक करून घालत आहे त्यामध्ये, तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता. आणि ओवा त्याला हाता हातावरती चोळून त्यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे त्याचा छान स्वाद उतरतो. त्यानंतर मी इथे वाटलेले जिरे, हिरवी मिरची आणि लसूण घालत आहे त्यामध्ये. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, मीठ थोडंच घालायचं कारण आपण शेंगामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. आणि आता यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे एक चमचा, तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण घालू शकता, त्याने जास्त भजे तेल पीत नाहीत त्यामुळे मी घातलेला आहे. आणि चिमूटभर सोडा घातलेला आहे.
चला आता आपलं कुकर गार झालेलं आहे, तर बघूयात. तुम्ही बघू शकता या शेंगा किती छान उकडलेल्या आहेत. आणि इकडे आपलं हे बॅटर तयार करण्यासाठीची अर्धी प्रोसिजर झालेली आहे. आता यामध्ये हे पाणी घालायचं याच्यातलं.
एकदम गरम पाणी त्यामध्ये घालायचं नाही, त्याला थोडंसं रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, म्हणजे थोडंसं थंड करायचं. तर मी त्याला ताटामध्ये काढलेलं आहे, थोडं लवकर थंड होईल त्यामुळे. आणि तोपर्यंत मी असा शेंगांमधला गर काढून घेत आहे, तुम्ही बघू शकता खूप इझिली निघतो तो. आणि दुसऱ्या पद्धतीने जे जे भजे करायचे आहेत त्यासाठी शेंगा तशाच राहू द्यायच्या, त्याचा गर काढायचा नाही. तर पाहू शकता तुम्ही गर काढून झालेला आहे आणि आपले हे पाणी पण थंड झालेले आहे आता.
आणि मी ह्या तीन चार शेंगा तशाच ठेवलेल्या आहेत.
आता आपण यामध्ये हे पाणी टाकून घेऊ आणि छान त्याला मिक्स करून घेऊ. आणि जर एक्स्ट्राचं पाणी लागत असेल तर तुम्ही दुसरं पाणी ॲड करू शकता वरतून.
तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी, शेंग बुडेल आणि त्याला लागेल अशी ठेवायची. तुम्ही शेंग टाकून पण बघू शकता त्यामध्ये. तर चला मी आता इथे तेल गरम करायला ठेवत आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे. आता मी तुम्हाला पहिली पद्धत दाखवते. ही पूर्ण शेंग घ्यायची, जास्त शिजवायची नाही, कमी शिजवायची ती, आणि अशी बॅटरमध्ये डीप करून ती डायरेक्टली तेलामध्ये सोडून द्यायची. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या शेंगा आता टाकून घेते त्याच्यामध्ये आणि मीडियम गॅसवरती छान तिला तळून घ्यायचं, म्हणजे त्या मध्येपर्यंत शिजल्या जातात. मी ताटामध्ये टिश्यू टाकत आहे, म्हणजे ते एक्स्ट्राचं तेल ॲब्सॉर्ब करून घेतं. असा छान थोडासा लालसर कलर येईपर्यंत त्याला छान तळून घ्यायचं व्यवस्थित. ते बाजूचे जे गोळे गोळे आलेले आहेत ना, ते मी एक्स्ट्राचंच काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं काही करू नका, तुम्ही सरळ शेंग सोडून द्या.
आता ही झाली एक पद्धत. आता मी तुम्हाला हे सांगेल नंतर की कसं खायचं ह्याला, हे शेवटी सांगते मी तुम्हाला.
आता तुम्ही जो शेंगाचा गर काढलेला आहे तो हातामध्ये घेऊन डायरेक्ट डिप करून सोडू शकता त्याच्यामध्ये, किंवा हे झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते पुढचं तिसरी स्टेप. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत आपले भजी, मस्त तोंडाला पाणी सुटले असेल तुमच्या. आता तिसरी पद्धत म्हणजे पूर्ण गर काढलेला आहे तो त्यामध्ये मिक्स करायचा बॅटरमध्ये आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी असं व्यवस्थित मिक्स करत आहे.
आणि मग छान असे हळूहळू सोडायचे तेलामध्ये, चटका बसून घ्यायचा नाही, व्यवस्थित सोडायचे, आपल्याला काही घाई नाही आहे. आणि मीडियम गॅसवरती छान त्याचा कलर चेंज होईपर्यंत मस्त त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता छान आपली सर्व भजी तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे त्याला आणि छान एकदम क्रिस्पी झालेले आहेत ते. तर अशा प्रकारे मी आता बाकीचे सर्व भजी करून घेते.
तर चला मी आता बाकीचे भजे नंतर ते आल्यावरती माझे मिस्टर गरम गरम करते त्यांच्यासाठी. आता मी हे एवढे काढले ते तुम्हाला दाखवण्यासाठी, पाहू शकता छान. आता ते कसे खायचे ते दाखवते मी तुम्हाला, जे मोठे भजे हे केलेले आहेत ते. तर चला हे पाहू शकता, हा जो मोठा भजा आहे लांब, तो खाताना डायरेक्ट तुम्ही असं शेंग खाता असं खाऊ शकता. तुम्ही भाजीची शेंग जशी खाता त्या पद्धतीने डायरेक्ट तुम्ही असं ओढून खाऊ शकता. हे हे पाहू शकता, खूप छान लागतं भजे. किंवा मग तुम्ही डायरेक्ट असं तोडून पण याला हे काढून खाऊ शकता याच्यामधून. दुसऱ्या पद्धतीने केलेले भजे पण तुम्ही पाहू शकता किती छान झालेले आहेत, पाहू शकता खूप छान जाळीदार झालेले आहेत आणि खायला खूप टेस्टी लागतात हे भजे, खूप सुंदर लागतात.
तर तुम्हाला कसे वाटले शेवग्याच्या शेंगाचे भजे मला नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये.